नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. मला खूप साऱ्या कमेंट्स येतात किंवा बरेच जण विचारतात की ताई, बाहेरची बाधा करणी वगैरे किंवा सततचं आजारपण, घरामध्ये भांडणं होतात, कोणावर तरी म्हणजे काहीतरी केलेलं आहे तर त्या व्यक्तीला त्याचा खूप त्रास होत आहे, त्या तशा बाहेरच्या केलेल्या गोष्टींमुळे घरामध्ये कलह होत आहे, पैसा टिकत नाहीये, पैसा येतो पण तो कुठे जातो हेच कळत नाहीये, कमाई तर करायला करतोय, सगळ्या वस्तू करतोय, पण शेवटी बघितलं तर काहीच नाही, जिथल्या तिथेच आहोत. तर हा जो उपाय आहे ना, तुम्ही सुद्धा आजपासूनच सुरू करा किंवा तुम्ही हा जर व्हिडिओ लेट बघितला तर कोणत्याही मंगळवार, शुक्रवार, गुरुवारपासून तुम्ही या उपायाला सुरू करू शकता. आणि आता तर बघा श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे, तसं तर चातुर्मास जो आहे तो सुरू झालेला आहे, आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात केली तरी सुद्धा चालेल, पण मी स्वतः आज गुरुपौर्णिमेपासून सुरुवात केली आहे. मी अगोदर मंगळवार, शुक्रवार, शनिवार, गुरुवार किंवा जे आपण पौर्णिमा, अमावस्या जे येतात त्या दिवशी त्या तिथींना तर करतच होते, पण आजपासून विशिष्ट चला की एक सकारात्मकता यावी, आपण बऱ्याच वेळेला की सकारात्मकता घरामध्ये वाढावी यासाठी खूप सारे उपाय करत असतो. म्हणून त्या हळदीमध्ये काही वस्तू मिसळून आपल्याला हळदीचं लेपन जर आपण मुख्य दरवाजाला, umbarthyala केलं, तुम्ही याची सुरुवात केली तर बघा तुम्हाला स्वतःला याचा फरक जाणवू लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला पैसा, धनप्राप्तीचे जे मार्ग आहेत ना ते खुले होत आहेत याचा सुद्धा अनुभव तुम्हाला येईल. आणि आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारच असतं जिथून सकारात्मक ऊर्जा तर आपल्या घरात येतेच येते, जिथून नवनवीन संधी, सकारात्मकता आपल्या घरात येतेच येते, पण त्याचबरोबर नकारात्मकता सुद्धा आपल्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारातूनच प्रवेश करू शकते. आणि तुम्ही जे म्हणता ना की करणी, बाधा, नकारात्मक गोष्टी लोक करतायत किंवा बऱ्याच वेळेला आपल्याच पायाने आपल्याच घरात सुद्धा नकारात्मकता येऊ शकते, कारण आपण कुठे जातो, काय हे करतो, कोणती जागा कशी, कोणती जागा कशी हे आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्या पायाला लागूनच काही गोष्टी नकारात्मक आपल्या घरामध्ये येऊ शकतात. मग या पद्धतीने तुम्ही फक्त मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या या तिथी न करता कोणत्याही मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दिवसापासून किंवा मंगळवार, शुक्रवार, गुरुवारपासून तुम्ही कंटिन्युटीमध्ये जर तुम्हाला शक्य झालं, तुम्ही संपूर्ण चातुर्मास जर हा उपाय केला तर सोन्याहून पिवळं ज्या काही गोष्टींचा, नकारात्मक गोष्टींचा तुम्हाला त्रास असेल, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, तुमच्या जागेमध्ये काही दोष असेल, तो तर समूळ नष्ट होईलच होईल, पण माता लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे ना ती तुमच्या त्या वास्तूवर, घरावर, तुमच्यावर होईल. जसे जसे तुम्ही दिवस हे करत जाल तसे तसे अनुभव तुम्हाला स्वतःला येत जातील, मला सांगायची गरज नाही. पण ठीक आहे, संपूर्ण चातुर्मास जर शक्य नसेल तर मी हा आता म्हणजे या पौर्णिमेपासून सुरू केला आहे, श्रावण महिना जो आहे तो सुरू झालेला नाहीये, पण श्रावण महिना संपेपर्यंत आता मी कंटिन्युटीमध्ये दररोज हळदीचं लेपन जे आहे ह्या वस्तू मिक्स करून माझ्या दरवाजाला करणार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आतापासून सुरू करून संपूर्ण श्रावण महिना करू शकता किंवा ज्या दिवशी श्रावण महिन्याची सुरुवात होईल त्या दिवसापासून सुद्धा संपूर्ण श्रावण महिना तुम्ही हा जो उपाय आहे तो आपल्या मुख्य दरवाजावर करू शकता. याला कोणतंही काही बंधन नाही. तुम्हाला जेव्हा योग्य वाटेल, तुम्हाला जेव्हा आतून वाटेल की नाही मला आजपासून सुरू करायचं, तुम्ही त्या दिवसापासून सुरू करू शकता. यासाठी एक गोष्ट जी आहे ती आपल्याला पाळायची आहे, ती म्हणजे सकाळी लवकर उठून करायचं आहे. करायचं आहे म्हणजे 10 वाजता केलं, 10:30 वाजता केलं, 9:30 वाजता केलं असं नाही. जास्तीत जास्त 9च्या आत आपल्या दरवाजाला उंबरठ्याचं लेपन जे आहे, umbarthyala हळदीचं लेपन जे आहे ते करण्याचा प्रयत्न करा. आणि लवकर जर तुम्ही केलं ब्रह्ममुहूर्तावर 6:30 ते 7:30 सकाळच्या या वेळेमध्ये केलं तर अतिशय उत्तम, कारण ही जी वेळ आहे ती माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ मानली जाते. तर तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे, भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर बघा, त्याला काही आकार नसतो, गोळी नसते, काही नसते. त्याची छोटीशी वडी घ्यायची, अगदी म्हणजे खूप मोठी पण नाही, खूप छोटी पण नाही, मीडियम वडी घ्यायची आणि ती क्रश करायची, त्याचा चुरा करून त्या हळदीमध्ये टाकायचा. थोडंसं एक चमचा गोमूत्र त्यामध्ये टाकायचं, थोडंसं गंगाजल टाकायचं आणि बाकी मस्त जे स्वच्छ पाणी असतं देवपूजेसाठी आपण भरून ठेवलेलं आहे स्नान वगैरे करून झाल्यानंतर, ते पाणी याच्यामध्ये टाकायचं आणि हे चांगलं मिक्स करायचं. आणि या सगळ्या वस्तू मिक्स करून याचं लेपन जे आहे ते umbarthyala करायचं आहे. याचबरोबर जर तुमच्याकडे गुलाबाच्या सुगंधाचं अत्तर असेल, केवड्याचं अत्तर असेल, मोगऱ्याचं अत्तर असेल तर त्याचे सुद्धा 1-2 थेंब तुम्ही टाकू शकता, कारण माता लक्ष्मीला सुगंध प्रिय आहे आणि जिथे सुगंध स्वच्छता असते तिथे फक्त सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. नकारात्मक ऊर्जा कोणी काही करण्याचा प्रयत्न जरी केला तरी तुमचा उंबरठा ओलांडून ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. एवढं म्हणजे ह्यातली जी प्रत्येक वस्तू मी टाकायला सांगितलं याचं प्रत्येकाचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य आहे, महत्व आहे, त्या प्रत्येक गोष्टीचं एक वेगवेगळं कार्य आहे. त्या सगळ्या गोष्टी कॉम्बिनेशन करून आपण करतोय. त्याच्यामुळे जे काही तुम्ही प्रॉब्लेम सांगता आता म्हणजे कमेंटमध्ये विचारू नका तर ह्या प्रॉब्लेमसाठी त्या, मी तुम्हाला सांगितलं सगळ्या नकारात्मक गोष्टी ज्या तुमच्या घरामध्ये घडत आहेत त्यासाठी तुम्ही हे करू शकता. आणि आता हे मिक्स करताना जर एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, ती टाकू नका. समजा एखाद्या दिवशी गंगाजल संपलं, टाकू नका. एखाद्या दिवशी गोमूत्र संपलं, टाकू नका. मग तुम्ही फक्त हळद आपलं साधं पाणी आणि त्याच्यामध्ये कापूर टाकू शकता. कापूर तर 12 महिने आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतोच आणि अत्तर पण आपल्या घरामध्ये असतं. एखादी वस्तू नसली तर ती राहू द्यायची, पण दररोज एक नियम बनवा की यापैकी ज्या वस्तू माझ्याकडे अवेलेबल आहेत त्या वस्तू मिक्स करून मला उंबरठ्याचं लेपन जे आहे ते करायचं आहे. umbarthyala हळदीचं लेपन जे आहे ह्या मी वस्तू मिक्स करून सकाळी सकाळी करायचं. त्यानंतर उंबरठ्याच्या मध्यभागी हळदीने स्वास्तिक काढायचं, कोरड्या हळदीने स्वास्तिक काढायचं. साईडला तुम्ही बाजूला दोन्ही दोन आपल्या रांगोळीने स्वास्तिक काढले तरी चालतील, पण उंबरठ्याच्या मध्यभागी हळदीचं अगोदर लेपन करायचं आणि त्याच्यावर कोरड्या हळदीने स्वास्तिक करायचं. त्याच्यानंतर umbarthyala हळद कुंकू वगैरे लावायची. तुमच्याकडे फुलं असेल तर फूल ठेवू शकता. आणि त्यानंतर एखाद्या पंतीमध्ये किंवा तुमच्याकडे कापूरदाणी असेल तर त्यामध्ये एक कापुराचा तुकडा ठेवायचा, त्यावर 2 लवंगा ठेवायच्या आणि उंबरठ्याच्या बाहेर, मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर जिथे आपण umbarthyala हळदीचं लेपन केलं आहे त्याच्या बाहेर कापूर आणि 2 लवंगा जाळायच्या. यावेळेला आपलं मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं आणि कापूर पूर्ण जळाल्यानंतर त्या 2 लवंगाचं जे असतो ती राख त्याच्यामध्ये राहते, तर ती घराच्या बाहेरच फेकून द्यायची. आणि तुमच्या घराच्या बाहेर ती पंती ठेवायला जागा असेल तर ती पंती घराच्या बाहेरच ठेवायची आणि दररोज त्याच्यामध्ये हळदीचं लेपन केल्यानंतर एक कापराची वडी आणि 2 लवंगा जाळायच्या आणि ते लवंगाचं जे निर्माल्य आहे ते बाहेर डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. किंवा बाहेर जागा नसेल ठेवायला ती पंती तुम्ही घरात आणून ठेवू शकता. आणि दररोज ती पंती समजा आज वापरली, स्वच्छ करायची, धुवून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी परत ती वापरायची, परत झाल्यावर धुवून ठेवायची, ती वापरायची. रोज ती पंती आपण वापरू शकतो, काही हरकत नाही. किंवा कापूरदाणी वगैरे असेल ती पण स्वच्छ धुवून दररोज आपण ती वापरू शकतो. त्याचबरोबर दरवाजामध्ये अगरबत्ती लावायची आणि तुम्हाला जर शक्य असेल तर दरवाजाच्या दोन्ही साईडला आपण दिवा लावू शकतो. नॉर्मल जे देवासाठी तेल वापरतो त्या तेलाचा दिवा दोन्ही साईडला शक्य नसेल तर जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो तर तेव्हा आपल्या उजव्या हाताला उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही एक दिवा लावू शकता. मी दिवा जो आहे तो सकाळी लावत नाहीये किंवा लावणार नाहीये, कारण खूप हवा वगैरे येते माझ्याकडे आणि सकाळी ते शक्य होत नाही, कारण बाहेरचा पोर्च झाडण्यासाठी पुसण्यासाठी मावशी वगैरे येतात. म्हणून मी संध्याकाळी सकाळी umbarthyala हळदीचं लेपन करत आहे, स्वास्तिक काढत आहे हळदीने मध्यभागी, त्यानंतर अगरबत्ती लावत आहे. हे कापूर आणि जे लवंग सांगितलं ते सुद्धा मी स्वतः जाळत आहे. आणि दिवा जो आहे तो मात्र मी संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये लावत आहे किंवा लावणार आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला हवं असेल तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. रोज एकच पणती वापरायची किंवा तुम्ही दिवा घेत असाल कोणता निरांजन वगैरे तर रोज तीच वापरली तरी सुद्धा चालते.